कोथळी उर्सानिमित्त हजारो भाविकांची हजेरी, पावसामुळे कुस्तींच्या प्रमुख लढती रद्द. कोथळी तालुका शिरोळ येथील हजरत बुऱ्हाणुद्दीन वली उर्सानिमित्त हजारो भाविकांनी हजेरी लावत दर्शन घेतले. उर्साच्या मुख्य दिवशी व दुसऱ्या दिवशी वादळी पावसाने हजेरी लावल्याने भाविकांचे हाल झाले, तर व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला. 23 मार्च ते 26 मार्च अखेर सुरू झालेल्या या उर्सानिमित्त समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्व धार्मिक विधी पारंपरिक पाटील घराण्याचे राजगोंडा पाटील व बाबुराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. गंधरात्र दिवशी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गलेप अर्पण करण्यात आला, तर उर्साच्या दुसऱ्या दिवशी राजगोंडा पाटील यांच्या घरातून हलगीच्या वाद्यात गलीप आणून दर्ग्यात अर्पण करण्यात आला. बुधवारी सायंकाळी श्री मंगेश्वर तालीम मंडळाच्या वतीने मराठी शाळा मैदान येथे कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते. लहान मोठ्या 70 कुस्त्या संपन्न झाल्या. या कुस्ती मैदानासाठी अनेक नामवंत मल्लाबरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. पण अचानक आलेल्या अवकाळी पावसाने शेवटच्या पाच प्रमुख कुस्त्यांच्या लढती होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या कुस्ती शौकीनांची नाराजी झाली. या प्रमुख पाच लढतीच्या मल्लांना आयोजकांच्या वतीने मानधन देण्यात आले. आयोजकांच्या वतीने कुस्ती मैदानात नेटके नियोजन करण्यात आले होते. पैलवान ज्योतिराम वांजे, सांगली यांनी कुस्तींचे समालोचन केले. पावसाने उघडीप दिल्यानंतर रात्री ऑर्केस्ट्रा हा मनोरंजनात्मक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच अनमोल करे यांच्या हस्ते करण्यात आले. राजगोंडा पाटील व संजय नांदणे यांनी उरूस कमिटी व देणगीदारांचे आभार मानून शुभेच्छा दिल्या. उर्साचे सर्व कार्यक्रम शांततेत संपन्न झाले. उरूस काळात जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.